Good morning. प्रवास कोकण जायचं आहे आपल्याला आंगणेवाडीच्या जत्रेला. आज तारीख 8 फेब्रुवारी, बरोबर 6 वाजून 10 मिनटं झालेली आहेत. तेजसची तिकीट काढलेली आहे, पण तेजस अजून निघालेली नाही तिकडनं. गाडी लेट झाली आहे. गाडी नंबर 22119. आमचा सीट कोच नंबर आहे C5, seat number 73, 74. Update असा मिळाला आहे की दर्शना आमच्या ऑफिसमध्ये आहे, कोकणातलीच आहे, ती पण जत्रेसाठीच येते. तिला अजून दादरवरनं ट्रेन नाही मिळाली आहे, त्याच्यामुळे लेटेस्ट अपडेट मिळालेलं आहे. आता ही आलेली आहे. भेटूया या आंगणेवाडीच्या जत्रेच्या प्रवासामध्ये. 7 वाजून 35 मिनिटं झालेली आहेत. ट्रेन आता निघालेली आहे ठाण्यावरनं. तेजाला थंडी लागते, त्याच्यामुळे थोडे शॉल वगैरे घेतले. तिला सांगितलेलं जॅकेट घ्यायला, पण ती जॅकेट नको बोलते, एवढी थंडी नसणार. बघूया पुढे. दर्शनाची सीट 29 आहे. दर्शनाची सीट 29ला बसलेली आलेली इथे. भेटूया नंतरमध्ये तिला पण. 8 वाजून 40 मिनटं झालेली आहेत. नाश्ता आलेला आहे आणि दर्शना पण आता येऊन आमच्यासोबत बसलेली आहे. नाश्त्यामध्ये काय आहे बघायचं आहे. खोल बघ काय आहे. बघूया आता नाश्त्यामध्ये काय आहे त्याच्यामध्ये.
ते ब्रेड नको, ब्रेड.
हो, ब्रेडचं हे आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या ह्याच्यामध्ये इथे बघूया आपण. पोहा आहे, पोहा. आणि याच्यामध्ये काय आहे? उपमा आहे. इथे ब्रेड आहे आणि केक आहे. तिघं पण मिळून नाश्ता करतो, त्याच्यानंतर भेटूया मध्ये मध्ये. वाजून 56 मिनटं झालेली आहेत. वीर स्टेशनला पोहोचलेलो आहे आता. वेर is my train ॲपमध्ये बघितल्यानंतर गाडी ऑलमोस्ट इथून 1.5 तास लेट झालेली आहे. कुडाळचा टायमिंग एस्टिमेटेड 2:30च्या आसपास आहे. दर्शना तिचे आईचं मांडवीच होतं आणि मांडवी ट्रेन ऑलमोस्ट जी 8 वाजता यायला पाहिजे ती आता आलेली आहे. 2 तास लेट झालेली आहे. आणि तिची आई तिच्याबरोबर सकाळीच आलेली होती तेजस सोडण्यासाठी आणि तिचं तिकीट होतं मांडवीचं. बिचारीला ऑलमोस्ट 4 तास तिथे बसावं लागलं. ही आहे मजा ट्रेनची.
2 वाजून 2 मिनटं झालेली आहेत. कणकवली क्रॉस झालेलं आहे. 2:24 किंवा 2:25 पर्यंत आम्ही कुडाळात उतरू. ट्रेन लेट झाली, जेवण झालं आहे. जेवणाची टेस्ट ठीक होती. बघूया. 2 वाजून 20 मिनटं झालेली आहेत. फायनली कुडाळला उतरलेलो आहे आम्ही. शेखर दादा आलेले आहेत आम्हाला तिथे घेऊन जायला. आता जातोय दर्शनाचा भाऊ येणार आहे इथे, दर्शना तिकडनं जाईल आणि मग घरी जाऊन थोडा आराम करून बघूया पुढे कुठे जायचं आहे ते.
पूर्ण हो नको.
काजू बघा किती मोहरले.